गुंठेवारी रद्द करा, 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 रद्द करा, रद्द करा, गुंठेवारी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, अरे गुंठेवारी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, गुंठेवारी रद्द करा. होत कशी नाही, झालेच पाहिजे. होत कशी नाही, झालेच पाहिजे. होत कशी नाही, झालेच पाहिजे. हाय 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 मनपा हाय हाय मनपा हाय हाय मनपा हाय हाय आयुक्त हाय हाय आयुक्त हाय हाय. अरे कोण म्हणतो होणार नाही, अरे कोण म्हणतो होणार नाही, नाही म्हणणाऱ्यांचं करायचं काय? अरे नाही म्हणणाऱ्यांचं करायचं काय? गुंठेवारी.
कोणत्या कोणत्या मागण्या तुमच्या मनपाकडे?
आम्हाला मनपाने जो गुंठेवारीच्या अनुषंगाने जो मोठ्या प्रमाणामध्ये वसुली करण्याचा मार्ग पत्करलेला आहे त्याचाच आमचा निषेध आहे.
हां
कारण सातारा देवळाई परिसर जो गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये विकसित झालेला आहे आणि यांनी ज्यावेळेला प्लॉट घेतले त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी रजिस्ट्री केलेले आहेत.
हां हां
वेळोवेळी तत्कालीन नियमांचं पालन करून आम्ही सगळे आत्तापर्यंत टॅक्स भरलेले आहेत आणि महानगरपालिकेने आम्हाला बिना शर्त ही वस्ती त्यांनी स्वीकारलेली आहे महानगरपालिकेत येताना.
हां
आणि आता मात्र महानगरपालिका अशा प्रकारचा एकतर गुंठेवारीकडून निमित्ताने पैसे वसूल करते आहे, त्याच्यानंतर आमचा पॉईंट फाईव्हनी एस एफ एस I कायमचा त्यांनी कमी केलेला आहे आणि तिसरं म्हणजे गुंठेवारी केली नाही म्हणून महानगरपालिका आमच्याकडून शंभर टक्के कर वसुली ही जादा पद्धतीने करते आहे.
हां हां.
या सगळ्याला आमचा विरोध आहे. त्याच्यानंतर मन मनपाने आमच्याकडे आतापर्यंत कोणत्याही सोयी सुविधा दिलेल्या नाहीये, काहीही केलेलं नाही आणि तरीही अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणावरती रिक्षा फिरवून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करते, त्याला आमचा विरोध.
या या तुमच्या समस्येबाबत आमदार संजय शिरसाट यांना काही निवेदन वगैरे काही दिलं होतं?
हो, आम्ही दिलेला आहे, शिरसाट साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
तर मग काय त्यांनी काय? हां
आम्ही विविध सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन केलेलं आहे आणि आमच्या मागणीकडे त्यांनी लक्ष द्यावं अशी विनंती केलेली आहे.
हां. बरं.
परंतु आम्हाला आज कुठल्याही प्रकारे एक त्यांच्याकडनं सकारात्मक असा काही हे आलेलं नाही, म्हणून आम्ही आज एक लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत.
बरं.
पन्नास टक्के सूट गुंठेवारीतनं दिली अशा प्रकारचं एक आयुक्त मनपा अशा प्रकारची एक मोठी जाहिरात करते आहे, पण फक्त विकास निधीमध्ये पन्नास टक्के सूट दिलेली आहे, बाकी काहीही नाही.
हां. हां.
आणि जसं आंदोलन वेगीत आहे तसं ही सूट पहिल्यांदा सहाशे स्क्वेअर फीटसाठी झाली, नंतर हजार स्क्वेअर फीटसाठी झाली, नंतर दीड हजारासाठी झाली आणि आता तोंडी ते सांगतायत की दोन हजार स्क्वेअर फीट प्लॉट धारकांपर्यंत ही सूट दिली आहे, पण ती सुद्धा आमच्यामध्ये चक्क धुळफेक आहे असंही आमचं या संदर्भातलं मत आहे.
सातारामध्ये मी जवळपास पंचवीस वर्षापासून माझं घर आहे. ज्यावेळेस घराची रजिस्ट्री करून दिली त्यावेळेस आम्हाला कमिशनरनी, कलेक्टरनी कुठलाही संवाद केलेला नव्हता. आणि ज्यावेळेस मनपाला ताब्यात घेतली ग्रामपंचायत तेव्हाही बऱ्याच रजिस्ट्र्या झाल्या, महसूल वसूल केला गेला आणि दोन हजार एकवीसला गुंठेवारीचा कायदा नवीन लागू केला. ज्यांनी जुने घरं बांधलेत, आज आम माझ्या नवऱ्याचं वय आहे साठ बासष्ट वर्ष वय आहे. आज ते म्हणतात की घरावर कर्ज करून गुंठेवारी भरा, तर त्याचा हप्ता कोण फेडणार? हा मोठी समस्या आमच्या नागरिकांना तयार झालेली आहे. आज सगळे इथे जे बसलेले आहेत ते सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत आणि सगळे रिटायर्ड मंडळी आहे. यांनी आपला महसूल वसूल करण्यासाठी तेव्हाही पैसे घेतले, आता गुंठेवारी वसूल करण्यासाठी दहशत तयार करत आहेत. तर ही दहशत बंद केली पाहिजे. आम्ही विकास निधी द्यायला तयार आहोत, पण गुंठेवारीचा कायदा आम्ही लागू करून घ्यायला तयार नाही. त्यासाठी वाटेल ते करू, आम्ही जीवाची बाजी लावू, पण आम्ही गुंठेवारी भरणार नाही. मी सविता कुलकर्णी, हमीपत्र रद्द होईपर्यंत आम्ही सर्व नागरिक याच्यासाठी लढा देऊ.
मी राजेंद्र फिरोदिया, सातारा परिसरात राहतो. मी दोन हजार वीसमध्ये इथे राहायला आलो. साधारण शहाण्णवमध्ये मी प्लॉट घेतला. दोन हजारमध्ये चार लाखामध्ये माझं घर बांधून झालेलं आहे. आणि आता ग्रामपंचायतमधून महानगरपालिकेमध्ये कन्वर्ट करण्यात आल्यानंतर आमच्यावर महानगरपालिकेने गुंठेवारी हा कायदा आण- लादलेला आहे. हा सातारा देवळाई परिसरातील नागरिकांना ए- एक टक्काही मान्य नाही आहे. आम्ही लिगली आहोत. ग्रामपंचायतमध्ये आमच्या सर्व कागदपत्राची पूर्तता आहे, परमिशन आहे. आम्ही हा कायदा मान्य करायला तयार नाही आणि त्यांच्यावर आमच्यावर त्यांनी गुंठेवारीमध्ये हमीपत्र लिहून घेतलेलं आहे. माझी मालमत्ता ही अनधिकृत आहे, हे तर आम्हाला कधी मान्य होणार नाही.
जे होईल ते होईल, सगळ्यात शेवटपर्यंत आम्ही लढा पूर्ण करणार आहोत. आमच्या एरियामध्ये साधारण एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेने बुलडोझर फिरवू गुंठेवारी जर केली नाही तर मी प्रशासनाला आव्हान करतो, त्यांनी बुलडोझर घेऊन यावं. सातारा देवळाई परिसरातील नागरिकांच्या कोणत्याही घरावर सुरुवात होईल तिथं त्या ठिकाणी बुलडोझर प्रथम माझ्यावरून जाईल, परंतु कुठल्याही नागरिकावरती मी बुलडोझर घर फिरू देणार नाही, कुठल्याही नागरिकाचं घर जाणार नाही, याची आम्ही सर्व कृती समिती काळजी घेत आहोत. प्रशासनाने लवकरात लवकर जागरूक होऊन ज्येष्ठ नागरिकांना दिलासा द्यावा हीच विनंती आहे. आमच्या छत्रपती संभाजीनगरचे सर्व राजकीय पक्ष याकडे दुर्लक्ष करत आहे, हे फार दुःखाची बाब आहे. त्यांना मी आवाहन करू इच्छितो, त्यांनी लक्ष घालून त्वरित प्रशासनाला आदेश द्यावे आणि आम्हाला गुंठेवारीतून मुक्त करावे, मुक्त करावे, मुक्त करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुंठेवारी कायदा जो लागू केलेला आहे यांनी मनपानी ग्रामपंचायतमधून आम्हाला दोन हजार सोळा रोजी समाविष्ट करून घेतलं ना, त्यावेळेस आमच्याकडनं हरकती मागवल्या, कुठलाही हे जाहीर प्रकटन दिलेलं नाहीये, कुणालाही आठवत नाहीये आणि दिलेलं असेल तरी आम्हाला कुणालाही संपर्क कुणीही केलेला नाहीये. आणि ज्या वेळेस येतं गुंठे मनपामध्ये घेतलं त्यावेळेस कुठलीही सूचना आम्हाला अशी दिल्या गेली नाही की तुम्हाला हा जाचक कर भरावा लागेल.
नागरिकांशी संपर्क.
आणि अचानक पाच वर्षानंतर मनपाला जाग येते पैशाचा खणखणाट जाणवल्यावरती आणि गुंठेवारी मागतात, हे लज्जा वाटण्यासारखं गोष्ट आहे त्यांना. आणि हा गुंठेवारी कर जो आहे तो जवळपास एक हजार स्क्वेअर फूटला एक ते दीड लाख रुपये असा एवढा मोठा कर मागत आहेत. आणि हा कर भरायचा कशासाठी? कारण आम्ही ऑलरेडी रजिस्ट्री केलेली आहे आणि ती जिल्हाधिकारी यांच्यामार्फत होते, म्हणजे असं नाही की ते कुठे इलिगली प्रमाणात केलेली आहे आणि त्याचा सर्व रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे आहे, तरी हे म्हणतात की आमचे घर अनधिकृत आहेत. आणि जिथं कुठं ओपन प्लॉटिंगवरती ज्यांनी घरं घेतलेले त्यांना कुठला टॅक्स नाही, काही नाही, तिथे कोणीही करत नाही, तिथे जायची हिंमत पण नाही या लोकांची. आणि जे लोक सहनशील आहेत अशा लोकांना हे लोक त्रास देत आहेत. तर हा जुलमी कायदा बंद केला पाहिजे आणि आम्ही याविरुद्ध शेवटपर्यंत लढत राहू. आणि आता येणाऱ्या विधानसभा ज्या आहेत त्यावरती आम्ही जर हा कायदा आमचा मन आमची गुंठेवारी माफ नाही केली तर आम्ही सर्व देवळाई सातारावासीय विधानसभा मतदानावरती आणि महानगरपालिका मतदानावरती बहिष्कार करणार आहोत, हे आम्ही जाहीर करतो.
की सर्वेश्वर नगर सातारा परिसर. आम्ही आज गुंठेवारी विरुद्ध या कायद्याच्या जुलमी कायद्याच्या विरुद्धामध्ये उपोषण करत आहोत. सर्व नागरिकांनी या जुलमी काल कायद्याविरोधात भरपूर वेळेस आम्ही कॉर्नर मिटिंगा घेतल्या, रॅली काढली आणि दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस आम्हाला मनपामध्ये घेतलं त्यावेळेस जशा स्थितीमध्ये आहोत तशा स्थितीमध्ये या मनपामध्ये घेतल्यामुळं आता मनपाने जो आम्हाला ग्रामपंचायतचा कायदा लागू होता त्याप्रमाणे लागू करावा व आम्हाला यामधून सरकारने व आपल्या या स्थानिक नेत्यांनी या कायद्यातून मुक्त करावे व आम्हाला या चर्चेसाठी बोलून जास्तीत जास्त लोकांना या याचा फायदा झाला पाहिजे आणि प्रशासनाने आम्हाला हा जुलमी कायदा जो आहे तो रद्द करावा ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.